आपल्या जुन्या खोलीचा हा पिलर आहे, आपल्याला तो त्या ठिकाणी न्यायचा आहे झाडाखाली. याच्यावर आपल्याला पाण्याचा जार ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला पाणी प्यायला, हात धुवायला सो एकदम व्यवस्थित जाईल, सोपं जाईल का नाही. आता सुरुवातीला मी प्रयत्न करतो, तो पलटी होतोय का बघू. हा सर बाजूला म्हणा, एक दोन तीन. हा
एक, दोन, तीन.
बाबू नाही हलत.
हालत नाही,
हा सर तुम्ही करा बरं प्रयत्न. आता सातपुते सर प्रयत्न करते बघा. चला,
एक, दोन, तीन.
नाही हालत, हालत नाही, हालत नाही.
हलतोय का? नाही हलत. हा आता आम्ही दोघं मिळून बघू. हा बघू, हा. बघ सर, सर पलीकडून आपल्याला.
मागं
चला, एक दोन, अरे आहे का काय झालं रे?
चाललो.
हा तुम्ही सगळे मिळून टाकला. चला. हा हा
चार. हा, जोरात जोरात.
आहे का? बस बस बस. तुम्ही आता बघितलं का, तुम्ही मुलांनी ढकलायचा प्रयत्न केला, पण हा हा ठोकळा ढकलला का रे तुम्हाला?
नाही.
काय होतंय रे? ताकद कमी पडते का नाही? म्हणजे आपल्याला कुठलंही काम करताना तेवढ्या पटीनं ताकद लागते. मग आपल्याला ही शाळा सुधारायची असेल तर आपल्याला तेवढीच ताकद लावावं लागणार इथं. हा. हा. ओके, पहा आपण आता तो दगड ढकलत ढकलत आणलाय आहे का नाही, आणि आपण त्या ठिकाणी जार ठेवलाय. आता हात उभं बाळा, चल.
चल करण पुढं ये पुढं.
हा बघ आता इथं आपण दररोज इथं हात धुवायचे. हा आणि मग इथं पण मस्तपैकी बसायचं, भात खायचा, जेवण करायचं आणि पाणी पिताना सुद्धा आपल्याला इथंच ठेवायचं. आता ही आवडलं का रे तुम्हाला हे?
हो.
अशा पद्धतीनं आपण सगळ्यांनी प्रयत्न करत करत तो दगड इथं आणलाय. मग आपल्याला आपली शाळा जर बदलायची असेल तर आपल्याला सगळ्याला मिळून प्रयत्न करावा लागेल. तुम्ही सुरुवातीला पाहिलं, एकट्या मी प्रयत्न केला तर मला तो दगड ढकला का?
नाही.
नाही. सातपुते सरांनी प्रयत्न केला, दगड ढकला का?
नाही.
नाही. पण जेव्हा आम्ही दोघांनी मिळून तो दगड ढकलेला तेव्हा मात्र आपण तो ढकलत ढकलत इथपर्यंत आणलेला आहे. मग आपल्याला आपली शाळा बदलायची असेल तर आम्ही, तुम्ही आणि सगळ्या आपल्या पालकांनी, गावकऱ्यांनी सगळ्यांनी प्रयत्न केला तर आपली शाळा बदलणार आहे, सुधारणार आहे आणि आपल्याला पाहिजे ते काम करता येणार आहे. आलं लक्षात? आपण आता गोष्ट कोणती पाहिली? एकीचे बळ मिळते फळ.
मिळते फळ.